रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. मुंबईतील मानखुर्द परिसरामध्ये एका व्यक्तीनं मुलगी झोपत नाही म्हणून तिला बेदम मारहाण केली आहे. तसेच तिच्या चेहऱ्यावर पेटत्या सिगारेटचे चटके दिलेत. शेजाऱ्यानं या प्रसंगाचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद करून तो पोलिसांपर्यंत पोहोचवला. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी ताबडतोब पीडित मुलीच्या बापाला ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. राजेश राम उर्फ भगवान असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी हा त्याची पत्नी आणि दोन मुलांसह मानखुर्दच्या करबला मैदानाजवळील वस्तीत राहतो. आरोपी बेरोजगार असून त्याला अंमली पदार्थांचं व्यसन आहे, तर त्याची पत्नी चार घरची धुनी भांडी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी आरोपीच्या घरातून त्याच्या पाच वर्षाच्या मुलीचा ओरडण्याचा आवाज आला. त्यावेळी शेजाऱ्यांनी जाऊन पाहिलं असता आरोपीनं मुलीचे पाय बांधून तिला मारहाण करत होता. त्यानंतर त्यानं तिचा गळा आवळला. हे पाहिल्यानंतर शेजारील एका मुलीनं आपल्या मोबाईलमध्ये या प्रसंगाचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि पोलिसांपर्यंत पोहोचवला. त्यानंतर मानखुर्द पोलिसांनी ताबडतोब आरोपीचं घर गाठलं, परंतु त्याआधीच आरोपी पसार झाला होता. मात्र त्याची दोन्ही मुले घरी होती. पोलिसांनी मुलांना पोलीस ठाण्यात नेलं असता मुलीच्या शरीरावर मारहाणीचे व्रण आणि चेहऱ्यावर सिगारेटचे दिलेले चटके आढळले. पोलिसांनी मुलीला उपचारासाठी रुग्णालयात नेले आणि नंतर आईच्या हवाली केले. परिसरातील नागरिकांनी आरोपीला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.